संबोधित करावं. त्याच्यानंतर कुंदोरे सर बोलतील आणि नंतर आपली रॅली सुरू होईल. तर मी स्वप्नील मोरेंना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात लोकांना संबोधित.
रॅली आयोजित केलेली आहे, जसे की ग्रामीण रुग्णालय देवगड आहे आणि त्याचबरोबर SS Kelkar college, RRC किंवा NSS यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ही रॅली आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण हा काय आजार आहे, जसं की म्हणतो आपण HIV AIDS, याविषयी जास्तीत जास्त माहिती घेऊन याची जनजागृती लोकांच्या पत्र आपण करायची आहे. मग जसे की आता आपल्या सरांनी सांगितलं असतं की प्राथमिक माहिती आपल्या सर्वांना असते, त्याचबरोबर अजून काही एक्स्ट्रा माहिती असते ती आपल्याला माहीत नसते. ही आपल्याला माहिती कुठे मिळणार? ही आपल्याला माहिती ग्रामीण रुग्णालय देवगड येथे ICTC विभाग आहे, तिथे तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळेल.
चल, सुरू कर.
आधी मुलींचं जाऊ दे.
हां, मुली पटपट.
अंतर ठेवा रे, लांब. हे अंतर ठेवा आणि चला. दोघां दोघांची जरा अंतर ठेवा आणि पुढे पुढे चला.
हां, हॅलो. हां हां, निघतोय आम्ही आता. पोचला येतो. आमचं कोणतरी विद्यार्थी आणि कलेक्ट करा. हां.
होय सर.
नाही नाही, आता तुला
आजच्या दिनाच्या निमित्ताने शासन, आरोग्य संस्था आणि आपले समुदाय आपण एकत्र येतो आणि या आजाराविषयी आपण चर्चा करतो, त्या आजाराविषयी मार्गदर्शन करतो, ॲक्टिव्हिटीज घेतो, रॅलीज काढतो. या आजाराबद्दल जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत कसं जागरूकता आणता येईल हे आपण आजच्या दिवशी बघत असतो. आपल्या भारताचं एक उद्दिष्ट आहे, 2030पर्यंत HIV एड्सचं उच्चाटन करायचं आहे. त्या उद्देशासाठी गाठण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल यावर आज आपण चर्चा करतो. काय मार्ग आहे ते आपण लोकांपर्यंत पोचतो, त्यांना सांगतो. आपल्याला त्याबद्दल काय काय करता येईल मोरे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काळजी घ्यायचीच आहे. असुरक्षित लैंगिक संबंध टाळायचे आहेत, कंडोमचा वापर करायचा आहे. हा आजार जो आहे तो बाधित रुग्णापासून दुसऱ्या व्यक्तीला होतो, तर त्याच्या रक्तापासून होतो. ही काळजी आपण जर घेतली तर आपण सुरक्षित होऊ. पण जे समाजात आधीच जे HIV बाधित रुग्ण आहेत, ज्यांना माहीत नाही की त्यांना आजार आहे, त्यांना शोधायचं कसं? ते बाहेर का येत नाहीत? ते तपासणी का करून घेत नाहीत? कारण आपल्या समाजामध्ये कुठेतरी एक नकारात्मक भावना आहे या आजाराविषयी. त्यांना ते घाबरतात, आपल्याला समाज टाकून देईल, यामुळे ते समोर येत नाहीत, तपासणी करून घेत नाहीत. त्यामुळे बरेच असे रुग्ण आपल्याला सापडत नाहीत आणि त्यांच्यापासून हा आजार पुढे पुढे पसरत जातो. तर त्यांना शोधण्याचं काम करण्यासाठी आपल्यातली जी नकारात्मक भावना आहे ती आपल्याला संपवावी लागेल. अशा रुग्णांना आपल्याला मुख्य प्रवाहात समाजात मिसळून त्यांच्यासोबत काम करावं लागेल. जेव्हा या आजाराची भीती नष्ट होईल तेव्हा सगळेजण पुढे येऊन तपास करतील. या आजाराचे जे उपचार आहेत, जे आपल्या रुग्णालयात मोफत उपलब्ध आहेत ते घेतील. आम्हाला जे काही सुविधा आहे ते त्यांच्यापर्यंत देता येतील आणि हे आजार पुढे पसरू नये यासाठी आम्हाला ते प्रयत्न करता येतील आणि जे भारताचं उद्दिष्ट आहे 2030पर्यंत ते आपल्याला गाठायला ते त्याच्यात मदत होईल. त्यामुळे तुम्ही पण जाणते व्हा, तुमच्या आजूबाजूला सगळ्यांना ते माहिती सांगा आणि आपल्याला हे उद्दिष्ट गाठायचं त्या दृष्टिकोनातून ही नकारात्मक भावना जी आहे आपल्या समाजात ती कशी निघून जाईल त्यासाठी प्रयत्न करा.